आहेत काय?
अरे बोलतोय. हॅलो, कोण बोलतोय?
हां, कोल्हापुरातून बोलतोय मी.
बर.
महाबळेश्वरला आमची एक नवीन स्कीम आहे.
बर.
नवीन लग्न झालेल्या नव नवविवाहितांसाठी एक नवीन स्कीम आहे आमची.
बर.
तुम्ही आहात काय इच्छुक आहात काय तुम्ही? इच्छुक?
कोणती कंपनी साहेब?
कोल्हापुरात आमची ट्रॅव्हल कंपनी आहे जाता जाता. तुम्ही आहात का इच्छुक?
आहे पण साहेब तुमचा हे नंबर कोण दिला माझा तुम्हाला?
आम्ही ते विवाह नोंदणी कार्यालयातून घेत असतो.
मग कोणत्या कार्यातून? मी कुठंच नोंद केलं नाही, माझं अजून लग्नच झालं नाही.
काय प्रॉब्लेम आहे काय? हॅलो, अमोल मगदुमच बोलताय ना?
अमोल मगदुमच बोलतोय साहेब. आपलं नाव काय?
लग्न झाले ना तुमचं?
झालंय हो साहेब, पण माहिती कोण दिली हे सांगा.
तुम्ही मग एवढं लाजायचं काय कारण आहे?
नाही, लाजायचा प्रश्न नाही हो.
तुम्ही आहात काय?
इच्छुक आहे साहेब. बरं बोला, पुढे सांगा आता.
मग आधी तुम्ही काय लग्न नाही झालं काय म्हणालात? काय प्रॉब्लेम आहे काय?
अहो कोण बोलतोय ह्याची कल्पना पाहिजे ना साहेब.
अच्छा, म्हणजे कल्पना आहे बायकोचं नाव. मग तुम्ही आहात ना इच्छुक?
आहे की.
मग कधी तुम्हाला जायला वेळ मिळेल?
मी फोन करतो साहेब, नंबर द्या तुमचा. कसं आहे आता कामातून सुट्टी तरी मिळायला पाहिजे.
कसलं काम असते तुम्हाला आता दुसरं?
कंपनीत आहे ना मी.
लग्न झाले ना तुमचं?
हो की.
म्हणजे तुमची जी कंपनी आहे ना आता लग्न झालेली, त्या कंपनीबरोबरच तुम्ही तिथे यायचं आहे हो.
अहो ते तर घेऊन येणारच की, कंपनीला घेऊनच येणार ना. कंपनी असल्याशिवाय महाबळेश्वर टूर कशी करणार आम्ही?
मग तुम्ही कंपनीत आहे काय म्हणायला लागलाय?
मी जॉब करतोय त्या कंपनीचं सांगायला लागलोय मी.
तुम्ही तुमची कंपनी घेऊन घेऊन येऊ शकताय ना तुम्ही, बरोबर?
हो, येऊ घेऊन येऊ शकतो की, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही.
मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आमची जी कंपनी आहे ती तुम्हाला दोन दिवसाचं ॲकोमोड ॲकोमोडेशन देणार आहे. अकोमोडेशन.
बर.
मग आमची कंपनी आहे जाता जाता.
चालते की साहेब, जाता जाता
तुम्ही असाल असाल इंटरेस्टेड तर आम्ही तुमचं नाव त्यात ॲड करणार आहे.
चालते करा की ॲड. मी पण जे दिवस आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगतो फोन करून.
दिवस गेलेत?
अहो जे तुम्हाला जे कम्फर्टेबल दिवस पाहिजेत ना.
कुठले दिवस? परवाच लग्न झालं ना तुमचं?
अहो साहेब माझं जरा ऐकून घ्या तुम्ही आता जे
होय का? किती दिवस झाले तुमच्या लग्नाला?
<laughs> अहो साहेब पंधरा तारखेला लग्न झाले माझं.
पंधरा दिवस झाले म्हणजे
पंधरा दिवस झाले लग्न होऊन.
लग्न होऊनच की. तुम्ही कुठं तुम्ही कुठले दिवस म्हणताय?
हां, नाही लग्नाचेच सांगवले मी.
हां, मग आमची दोन दिवसाची ट्रिप आहे.
बर
अकोमोड अकोमोडेशन अकोमोडेशन तुम्हाला आम्ही देणार महाबळेश्वरला, महाबळेश्वरला.
ठीक आहे.
तर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही दोन दिवस काढू शकाल. म्हणजे पंधरा दिवस जे तुमचे झालेले आहेत त्याच्या पुढचे दोन दिवस आणखीन तुम्ही काढू शकाल.
हम्म.
त्यानंतर तुम्हाला जे दोन दिवस सुटेबल असतील तुमच्या कामातून सवड काढून तुम्ही दिवस काढा ते, नाहीतर दिवस जातील, निघून जातील तारखा.
हम्म. हां. हम्म.
आमच्याकडे मग तुम्ही दोन तारखा कळवा दिवस.
चालतंय की साहेब. नंबर देत आहे, नंबर देत आहे.
कधी आहे तुम्हाला वेळ कधी आहे?
ते वेळ आता मला बघितलं पाहिजे ना.
कशात
अहो माझ्या नियोजनानुसार, कामाचं नियोजन.
तुम्ही कितपत काम करू शकता? तुम्ही कितपत खर्च करू शकता?
नाही तसं नाही, तुमचा खर्च पाहिजे ना. आता महाबळेश्वर जाणार आहे, तुमची टूर्स आहे आता.
तुम्ही आता कुठं जाऊन आलाय लग्न झाल्यावर?
नाही अजून कुठे गेलो.
तुम्ही लग्न झाल्यानंतर कुठं काय गेला नाही?
जरा साहेब आपण नाव सांगताय का जरा?
तुम्ही मग लग्न झाल्यावर कुठं काय गेला नाही? फिरायला गेला?
नाही गेलो.
आमची नवीन लग्न झालेली नव नवविवाहित दाम्पत्य असताना त्यांच्यासाठी स्कीम आहे जाता जाता.
हम्म. अहो अहो तुमची स्कीम आहे ती स्कीम सगळं मला कळाली आहे, पण ते तुम्ही सांगशीलच नाही ते किती बाबा खर्च येईल त्याला, तुमचं काय स्कीम आहे, त्याचे काय पॅकेज आहे तुमचे, काय नाही. फक्त महाबळेश्वर टूर झाली की बरोबर आहे की.
तुम्ही कितपत खर्च करू शकताय?
हजार रुपये खर्च करू शकतोय आम्ही.
हजार रुपयात काय होणार हो साहेब?
बरं ठीक आहे, काय होईल ते खर्च आमचा, काय न्या तुम्ही आम्हाला.
तुम्ही सगळा खर्च करू शकताय?
हो करू शकतोय की.
मग तुमचं तुम्ही तिकीट काढा आणि जाऊन या ना, आम्हाला कशाला त्रास देता?